Laba loro brobo mokobo riba ba makaba makaba masokobo ribo loro brobo mokobo mosokobo ribo dosokobo moko robo dobozu ribo dosokrobo mosokrobo robozu. हे माझ्या जीवा, आपल्या उद्धारक प्रभूचे उपकार स्मरण सर्वदा कर. हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर. हे माझ्या सर्व अंतर्यामा, त्याच्या पवित्र नावाचा धन्यवाद कर. हे माझ्या जीवा, परमेश्वराचा धन्यवाद कर आणि त्याचे सर्व उपकार विसरू नको. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू राजांचा राजा व प्रभूंचा प्रभू, अखिल सृष्टीचा निर्माता तो थोर परमेश्वर. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, जग व त्यातील अवघे काही तुझेच आहे प्रभू परमेश्वरा. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू एकाला उंच करतोस व उन्मत्त जीवाला आपल्या जागेवरून खाली खेचून काढतोस. ते सामर्थ्य ते सामर्थ्य फक्त तुझ्यात आहे. रोबा जाबा मामा मोको रोबो दोबोजू रिबो दो सोखोबो शिखो रोबो दोबोजू. अनादिकालापासून अनंत कालापर्यंत राज्य करणारा तो तू परमेश्वर. रिबो दो सोखोबो मसो बोलो रोबो दोबो रिबा दासा खाबा मखाबो मसोखोबो. मान, महिमा, शोभा, प्रताप, विजय यांनी मुकुटमंडित असलेला परमेश्वर. रिबो दो सोबो मसोखो रोबो दोबोजू. प्रभू परमेश्वरा, धन्यवाद. तारणाऱ्या, माझ्या तारणाऱ्या, मी तुझी उपकार स्तुती करते. अखिल मनुष्य जातीवर प्रेम करून आपला एकुलता एक पुत्र आमच्या तारणासाठी देऊन आम्हाला पापापासून मुक्त करणारा तो तू परमेश्वर. आम्ही सार्वकालिक नाशामध्ये न जावे ह्या इच्छेने प्रभू परमेश्वरा आमच्यासाठी प्रभू येशू ख्रिस्ताला तू अर्पण केलंस, त्याबद्दल मी तुझी उपकार स्तुती करते. त्याच प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात, त्याच्या पवित्र व बंधनमुक्त करणाऱ्या रक्ताद्वारे मी मला, माझ्या लहान व विशाल कुटुंबाला प्रभू परमेश्वरा, जितके तुझे विश्वासणारे तुझ्यावर प्रीती करतात, ज्यांना ज्यांना तू त्यांच्या तारणासाठी निवडलंस, त्या प्रत्येकाला तुझ्या पवित्र रक्तामध्ये मी आच्छादित करते. रुबा बाबा बामा साबो रोबो दोबो सोबो रिबा रबा खाबाबो सिंदी ब्रोबो माखाबो मसुया राबादू सिबोलो रोब्रोबो मोखो मसोखो बो मसोखो रोबो दोबोजू रिबा बाबा खाबो जोखो बो मसोखो बो रिंदा राबो दो सो रोबो दोजू रिबा कोबो मखो मसुक्रोबो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुला पिता ज्याला प्रगट करायचा आहे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्या प्रत्येकाचं तारण या दिवसांमध्ये करण्यात येवो. ख्रिस्ताच्या सुवार्तेचा प्रकाश त्या प्रत्येक अंतःकरणांवर प्रकाशू दे.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्या प्रत्येकाची अंतःकरणे जी आंधळी झाली आहेत, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्या अंतःकरणांवर ख्रिस्ताच्या सुवार्तेचा प्रकाश असा प्रकाशू दे की त्यांना तारण व सार्वकालिक जीवनाचा उपभोग भेटेल. ज्यांचं ज्यांचं तू तारण सिद्ध केलं आहेस, ज्यांना ज्यांना तू स्वतः निवडला आहेस, त्या प्रत्येकाचा हा वाटा व्हावा म्हणून मी तुझ्या जवळ विनंती करते. प्रभू परमेश्वरा, जगभरातील प्रत्येक मंडळांमध्ये पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण जगाच्या चारही कोपऱ्यांमधून मंडळींची भर तू ज्यांस निवडले आहेस त्यांची भर विश्वासणाऱ्यांमध्ये तू घालावी म्हणून मी तुझ्या जवळ विनंती करते. राबो जुक रोबो मोखोबो रोबो रोबो दू रिबो शिखोलो रोब्रोखो बोबो सोखोबो. परमेश्वरा, तू पवित्र आहेस, तू परम पवित्र आहेस. प्रभू परमेश्वरा, तुझा आदर करण्याची कृपा, तुझा सन्मान तुला देण्याची कृपा आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्यांच्या जीवनावर तू मोकळी करावी म्हणून मी तुझ्या जवळ विनंती करते. प्रभू परमेश्वरा, आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्यांना, त्याचबरोबर ज्यांचं तारण करून त्यांना सार्वकालिक जीवनाचा उपभोग देण्याचा तू ठरवला आहेस त्या प्रत्येक जीवांना ख्रिस्त म्हटलेल्या खडकावर तू आम्हाला प्रस्थापित कर, जेणेकरून प्रत्येक भाषणरूपी वाऱ्याने आम्ही हेलकावणारे व फिरणारे असे असणार नाही. प्रभू परमेश्वरा, जे अभिवचन तू आम्हाला दिलेस पवित्र शास्त्रामध्ये, त्या अभिवचनावर आधारित जीवन जगणारे लोक तू आम्हास करावं म्हणून मी तुझ्या जवळ विनंती करते. रुबो दो सोखोबो मखो रोबो दो बजू रिबो दो शिखरोबो मखो बोम सोखोबो रिबा बाबा खाबो बोको रोबो दो बजू रिबो दो सोब्रोबो मखो बोम सोखोबो. धन्यवाद, धन्यवाद. री बांदा दा ला रा बाबा मखा बो म सोखो बो म सी बोलो रो ब्रो बो मखो बो म सोखो बो सी बोंदो बो म शिखा राबा दो बो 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 खो बो मखो रोबो दो बसु रिबो दो सोखो बो. प्रभू परमेश्वरा, धन्यवाद. मंडळींमध्ये तुझं वचन जे आहे ते मुबलक आहे म्हणून तुझे धन्यवाद. आम्हाला तुझ्या वचनाचा तुटवडा नाहीये म्हणून मी तुझी उपकार स्तुती करते. प्रभू परमेश्वरा, ज्यावेळेस वचन आमच्या जवळ येतं त्यावेळेस सालस मनाने ते स्वीकारावं. प्रभू परमेश्वरा, ते तुझं वचन आहे यासाठी आदराने त्या वचनाचा आम्ही स्वीकार करावा, जेणेकरून ते अभिवचन आमच्या जीवनामध्ये प्रत्ययास जाईल. रिबो दो सोबो मखोबो रोबो दोबो खोबो रिबा बाबा बो सु राबा माझा सिखा बा मामा राबो दोबो जू रियाला जो जो बोम सोबलू रिबा बामा साबा जू जू बोम सासा बोम जू रिब्रांदा जा बामा सोखो रोबो दोबो जू रिबो दो सोखो बोम शिखो रोबो रोखो बो. प्रभू परमेश्वर, आमचे अंतचक्षु तू प्रकाशमान कर. तुझ्या ओळखी संबंधीच्या ज्ञानाचा व प्रगटीकरणाचा आत्मा आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्यांस प्राप्त होवो, जेणेकरून तुझ्या जे अभिवचनाची आशा काय आहे त्याचा आम्हाला समज होईल. रिबो शिबोलो रोबो सोखोबो मसोखो. प्रभू परमेश्वरा, जे तू आम्हाला जीवन दिलं आहेस, या भूतलावर आतापर्यंत जिवंत ठेवलं आहेस, आमच्या नाकपुड्यामध्ये श्वास घालून प्रभू परमेश्वरा तुझ्या गौरवासाठी तू आम्हाला जिवंत ठेवलंयस, याचं विस्मरण आम्हाला कधीही होऊ नये. राबा दासो बोलो रोबो दोबो सोबोलू रिबो दोखोबो मोशिखा राबा दोखोबो. प्रभू परमेश्वरा, तू निवडलेल्या प्रत्येकाचं जीवन तुझ्या गौरवासाठी आहे. ई बोलो रोबो शिखराबा खाबो मोखोबो मसोबो लोबो दोबो जू लबाबा मोखोबो रिबो दोशेखोबो मसोखोबो मसिखोबो. तू दिलेल्या या देहामध्ये, तू दिलेल्या विचारांमध्ये प्रभू परमेश्वरा तुझीच विचारसरणी असावी. ख्रिस्त केंद्रित विचारसरणी देऊन, वर्ड बेस्ड मेंटॅलिटी देऊन तू आम्हास आशीर्वादित करावं, यासाठी मी तुझ्या जवळ विनंती करते. प्रभू परमेश्वरा, जितके तारलेले आहेत, तारण प्राप्त होत आहे होत असलेले आहेत, त्या प्रत्येकाला तुझं प्रभू परमेश्वरा चित्तवृत्तीने तू भर. आमच्या सर्वस्वाला तुझ्या रक्तामध्ये तू आच्छादित करून ख्रिस्त म्हटलेल्या प्रभू परमेश्वरा नावामध्ये आम आम्हाला ढालीप्रमाणे तू वेष्टिले आहेस म्हणून तुझे धन्यवाद. राबो दो सोखो बो मोखो बो मसोखो बोखो रोबो जोखो बोखो बो. प्रभू परमेश्वरा, तुझं वचन आहे तसं घेण्याची कृपा आमच्या जीवनांवर मोकळी करण्यात येवो. प्रभू परमेश्वरा, आम्ही एकमेकांचे दोष काढणारे नाही, एक ना एकमेकांना खाली खेचणारे व एकमेकांच्या एखाद्याच्या कमकुत कमकुवतपणावर दात काढणारे असे लोक असणार नाही. रिबो दो सोखोबो मोखोबो मसोखोबो राबा दाबा मसोखोबो मसोखोबो बो रिबो दो शिखरोबो मोखोबो खोबो खोबो. प्रभू परमेश्वरा, आमचं वर्तन देवभक्ती स्वीकारलेल्या लोकांना स जसं शोभतं त्या प्रकारे आमचं वर्तन असावं म्हणून मी तुझ्याजवळ विनंती करते. राबो जिया लाबा जाबो बो मोखो बो रिबा बा माखो बो मोखो बो मसोखो बो सिबोलो रोबो मोखो बो मसोखो बो रिबो दोखो बो मशिखा राबो दोखो बो रिबो दोखो बो मसुखो बो मसुखो बो. प्रभू, तू ज्या प्रकारे पवित्र आहेस त्या प्रकारे तू आम्हाला पवित्र कर. प्रभू परमेश्वरा, देहामध्ये राहत असताना देहाच्या कर्मांवर विजय मिळवावा प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाच्या जे सामर्थ्य आहे त्याद्वारे देहाच्या कर्मांवर आम्ही विजय मिळवावा, कारण तू विजय मिळवला आहेस. प्रभू परमेश्वरा, प्रत्येक वेळी पापात पडणारे नाही, तर प्रभू परमेश्वरा तू आम्हाला तुझ्यामध्ये वाढलेले, तुझ्यामध्ये मुळावलेले व पाया घातलेले असे लोक कर, जेणेकरून आमच्या देहावर व सैतानाच्या प्रत्येक कर्मांवर तुझी मंडळी ही विजयी असणार आहे आणि अधोलोकाच्या द्वारांचे तुझ्या मंडळांसमोर काही एक चालणार नाही अशी साक्ष या युगामध्ये तू घडवत आहेस, म्हणून मी तुझी उपकार स्तुती करते. Rabo zukrabama kabo lobo dobo du ribanda bama sobo bomo robo koyodu yanda sabama saka bomo shirobo kobo sibala raba doko bomo sobo robo du riba dozi bama mama robo bobo ko ribo do soko robo dobo sika bobo bo ruba baba maka bomo sobo robo du sika bama rabo dobo moko bomo zu. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तू महान राजा आहेस. तुझ्या लोकांना तू अपार दयेने तू राखतोस, म्हणून तुझे धन्यवाद. प्रभू परमेश्वरा, तुझी दया आमच्यावर कधीही कमी होत नाही, याचं विस्मरण आम्हाला होऊ नये म्हणून मी तुझ्याजवळ विनंती करते. त्याचबरोबर प्रभू परमेश्वरा, तुझी दया ही आम्हाला पश्चातापाकडे नेणारी आहे, त्याचा आम्ही अवमान करू नये म्हणून तुझ्या मंडळांना आम्हा प्रत्येकाला तू साह्य आणि मदत कर. रिबो शिखरोबो मखोबो रोबो जोखोबो रिबो शिखो लोबो सोको रोबो जोखोबो. प्रभू परमेश्वरा, तू न्यायी न्यायाधीश आहे, अधर्माला तुझ्या ठाई थारा नाही. तुझ्या लोकांमधून प्रत्येक प्रकारचा अधर्म नाहीसं करणारा, तुला शोभेल अशी दागविरहित व कलंकविरहित मंडळी घडवणारा तो तू परमेश्वर. परमेश्वरात मी तुझी उपकार स्तुती करते. रिबो दोको बो मोशिखा राबा को बोबो रिबा बाबा बा खा बो मोशिखो रोबो जू रिबो बोबो खो बो मोसोखो रोबो दोबो जू रिबो शिखरो बो मोखो रोबो रोबो दोबो जू. प्रभू परमेश्वरा, यावेळी त्या प्रत्येक विचारसरणीवर री बांधो सोखो बोलो रोबो सोखो बोबो. प्रभू परमेश्वरा, जी मगरूर वृत्ती या ब्रोदो सो बोलो रोबो दोबो सुलाला बदाबा सो बोलो रोबो, जी मगरूर वृत्ती तुझ्या लोकांमध्ये मंडळांमध्ये उन्मत्त होऊन आपल्या मनाजोगं करण्याचा प्रयत्न करत आहे आणि जर एखाद्या व्यक्तीने त्यांचा आव त्यांना हो नाही पडलं, त्यांच्या दुर्विचारांना बळी नाही पडलं, तर सर्वस्वाने त्याच्या मागे लागणारी जी वृत्ती आहे, रिबो शिबोलो रोबो सुखरोबो बो मजू री बाबा काबो मसुखो बो मशिखो बो री बाबा मा सोखो लोबो दोबो मसुखो. प्रभू परमेश्वरा, त्या उन्मत्त वृत्तीचा समूळ नायनाट तुझ्या मंडळांमधून करण्यात येवो. प्रभू परमेश्वरा, हे घर तू चालवतोस, तुझी मंडळी तू चालवतोस.
ही बोंदो सोखोबो रोबोजो. आपल्या पैशावर प्रभू परमेश्वरा उन्मत्त झालेले व माझी कुणाची तरी ओळख आहे त्या जोरावर उडी मारणारे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात जर एखाद्या पास्टराने किंवा एखाद्या विश्वासणाऱ्याने त्यांच्या मनाजोगं नाही केलं तर त्याच्या विरोधात आपल्या सर्वस्वाने उठणाऱ्यांवर परमेश्वराचं भय या क्षणी जबरीवर ये जबरीने येवो. लाबो जू खोबो मशिखा रबा जो खोबो. प्रभू परमेश्वरा, मंडळी ही तुझी, राज्य ही तुझंच. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात ह्या अधर्मी वृत्तीचा ई बोंदो रा बांदा साबोलो रोब्रो प्रभू परमेश्वरा समूळ नायनाट तुझ्या मंडळांमधून तू करण्यास समर्थ आहेस असा मी विश्वास ठेवते. प्रभू, माझ्या विश्वासाप्रमाणे मला प्राप्त होवो. रिबा दासा बोबो मोखो बोमो शिकोबो. प्रभू परमेश्वरा, त्या प्रत्येक उन्मत्त जीवांवर तुझी जबर अशी बसो की ती खऱ्या पश्चातापाकडे वळतील. प्रभू परमेश्वरा, ज्यांच्या तीन चार पिढ्या ह्याच गोष्टींमध्ये आहेत, पूर्व पूर्वीपासून त्यांच्या पूर्वजांपासून जे हे अधर्म त्यांनी माजवलंय, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात हे वर्ष संपण्याच्या आधी त्यांच्या ह्या अधर्मी वृत्तीचा समूळ नायनाट केला जावो. राबा दोसो खोबो मशी खाबा राखाबो रिबो दोसोबो मसोखो रोबो दोखोबो. प्रभू परमेश्वरा, पाळकांवर, त्यांच्या संततींवर, त्यांच्या मुलाबाळांवर जे खार खाणारे आहेत, रुबा शिबोलो रोबो सोखोबो मसोखो, फक्त स्वतःच्या मनाजोगं नाही झालं की पाळकांवर व त्यांच्या कुटुंबावर दातोट खाणारे जे आहेत, ओ मा सो बा मा सो बो म सुरी बाबा मा जू. प्रभू परमेश्वरा, let heaven not ye bondo, let heaven not leave them in Jesus' mighty name. Chase them out. Ruba masobo masoko mosu brobobo laba ma soya ba ma shirobo masu ribo do sukobo moshibo yazakbo ribo bo moko bo masuko bo masuko riba masoko bo moshibo robo zobo. मंडळींमध्ये जातीवाद करणाऱ्यांवर परमेश्वराचं शासन प्रखरतेने येवो. राबा जो खोबो मशिखो रोबो दोबजू. जी भ्रष्ट विचारसरणी या जगाच्या शिक्षणाने भ्रष्ट झाली आहे, ओ मासाबो बो मसो आबा मसोखो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात या क्षणी त्या विचारसरणीचा समूळ नायनाट करण्यात येवो. त्या प्रत्येक जीवांवर परमेश्वराचं भय प्रस्थापित करण्यात येवो. परमेश्वरा, तुझ्या अपार कृपेमध्ये या जीवांना तू राख, त्यांचा नायनाट होऊ नये म्हणून या भूतलावर त्यांना तू तुझ्या समोर नमव. तू जो अखिल मनुष्य जातीच्या पाप विमोचनासाठी आलास, त्याचा त्याचं मर्म आम्हाला कळावं म्हणून मी तुझ्याजवळ विनंती करते. तुझ्या मंडळींमध्ये हे जे अधर्म चाललंय, जे जातीवाद चाललाय, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्याचा समूळ नायनाट हे वर्ष संपण्याच्या आधी जगभरामध्ये जितकी कुठले विश्वासणारे एकत्र होतात, ज्या ज्या ठिकाणी एकत्र होतात त्या प्रत्येक ठिकाणाहून करण्यात येवो. त्याचबरोबर प्रभू परमेश्वरा, गरीब अमीर हे भेद करणारी जी विचारसरणी आहे, जी श्रापित विचारसरणी आहे, त्याचाही समूळ नायनाट प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात तुझ्या मंडळींमधून करण्यात येवो. प्रभू परमेश्वरा, प्रत्येकाच्या जीवासाठी तू आपलं बहुमोल रक्त दिलंयस. तो अमीर असो किंवा गरीब असो, त्याच्यासाठी बहुमोल रक्त देणारा तो तू परमेश्वर. राबो शिखोबो मसोखोबो मसोखोबो राबो सुखोबो मशिखा राबा जोखोबो. प्रभू परमेश्वरा, तुझ्या वचनाला आड येणाऱ्या, तुझ्या मंडळींच्या वाढीला आड येणाऱ्या प्रत्येक जीवांवर परमेश्वराचं शासन प्रखरतेने येवो. प्रभू परमेश्वरा, तू त्यांना अशा प्रकारे उंच स्थानी प्रस्थापित कर की त्यांना पाहून बाकीच्यांना धाक बसेल. रिबो दोसो खोबो मशिखा बामा सोखो. आणि मंडळांमध्ये या अधर्माला थारा नाही व मंडळांमध्ये जिवंत परमेश्वर कार्य करतो. ई बांधो सोखोबो मखोबो मसोखोबो. प्रभू परमेश्वरा, हे सर्व जगभरामध्ये प्रगट करण्यात येवो ह्या युगामध्ये. राबा सोखोबो मशी बमासा खाबलू रुबो शी ब्राबो मखोबो मसु क्रोबमो लाबोंदो बमो मोखो बोमो सोखोबो राबा रिबो रोबो सिखाबा सीबा राबा दोसोखोबो रिबांदासा रोबो सोखोबो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात जे खबरी आहेत, जे टिपर आहेत, राबोंदो सोबो मसोबो रोबो दोबजू रिबाबा मसोखोबो मशिखा राबाजू रिबो रोखोबो मसोखो रोबो सोखोबो, ज्यांनी ते खबरी ठेवलेत आणि जे स्वतःला खबरी म्हणून प्रभू परमेश्वरा एकमेकांची चुगली करणारे आहेत. रामासी मंदो सोबंदो रोबो रिबंदो सोखो मसुखो रोबो सोखोबो. प्रभू परमेश्वरा, शो your self. रिबांदा साबामा सोखोबो मजू. ह्या अधर्माचा समूळ नायनाट प्रभू परमेश्वरा तुझ्या मंडळींमधून करण्यात येवो. राबो जुबामा शिला राबा जोखोबो रिबो दोसो बोलो रोबो जाबाबा रिबोंदो बमोखो बो मखो बो मसोखो रिबो दोसोखो रोबो मसिखा बामजू.
चुगली करणारा, इकडच्या तिकडच्या खबरा पुरवणारा, वैमान वैमनस्य एकमेकांच्या मनात निर्माण करणारा, त्या प्रत्येकाच्या विरोधात सर्वसमर्थ परमेश्वर उभा आहे. चेक कर तुझं लाईफ, तुला स्वतःला दिसेल. तुझ्या जीवनात जर काही गोष्टी व्यवस्थित नाहीये तो तुझ्या स्वभावामुळे. परमेश्वर तुला तर सोडणार नाही आणि ज्याने तुला हे तुझ्या या घाणीला बढावा दिलाय, ज्याने तुला ह्या गोष्टी करण्यासाठी प्रवृत्त केलंय, परमेश्वर तुम्हा दोघांचीही भेट घेवो. कारण राज्य परमेश्वराचं, सत्ता त्याची, मर्जी त्याची. आणि ह्याचा त्याचा खबरी बंद बंद कर. देवाच्या वचनाकडे लक्ष लाव, म्हणजे तुझं लाईफ आशीर्वादित होईल. कोण काय करतंय, कोण काय करतंय, तुला काय घेणं देणं आहे? तुझ्या जीवनावर त्याचा परिणाम तुला नक्कीच बघायला भेटणार. आता सुधार ना, कशाला या उद्योगधंद्यामध्ये पडतेस? तुला चांगलंच माहिती आहे मी तुझ्याबद्दलच बोलते. देवाची इच्छा आहे की तू त्याच्यावर प्रेम करावं, त्याच्या मर्जीनुसार वागावं. तुझा नाश व्हावा अशी त्याची इच्छा नाहीये. तू त्रासामध्येच असावा अशी त्याची इच्छा नाहीये. का स्वतःवर देवाचा श्राप ओढून घेतोयस? का स्वतःवर देवाचा श्राप ओढून घेतेस तू? एवढी तुझी बुद्धी भ्रष्ट झाली का? का तुझं अंतःकरण एवढं उन्मत्त झालं? सुधर, पश्चातापाकडे वळ, परमेश्वराला शरण जा. कारण हे पक्क आहे, जर आता तू सुधारला नाहीस तर परमेश्वर स्वतः तुझ्या विरोधात आहे. चेक कर, तुझ्या लाईफमध्ये एकही गोष्ट व्यवस्थित चालत नाही. आणि जर तुझ्या लाईफमध्ये सगळ्या गोष्टी सुरळीत असतील तर तू नक्कीच सावर, कारण परमेश्वर पूर्णपणे त्या लयास नेण्यासाठी समर्थ आहे. घर त्याचे आहे. हे जे काय म्हणतात त्याला, चुगलखोर वृत्ती, चुगलखोर वृत्ती मेसेज पास करणारी, कुठं काय चाललंय, कुठल्या मंडळांमध्ये काय काय चालू आहे, कुठले पास्टर काय करतात, त्याची फॅमिली काय करते, कुठले लीडर काय करते, वर्शिपर काय करते, कशाला याच्यामध्ये आपला वेळ वेस्ट करतेस तू? हम्म? माणसाला खुश करायला बघतेस? परमेश्वर म्हणतो, जो कोणी माणसावर विश्वास ठेवतो, माणसावर भाव ठेवतो, तो प्रत्येक जीव श्रापित आहे.
तू स्वतः नम, नाहीतर परमेश्वर तुला नमवायला समर्थ आहे, कारण तो पवित्र प्रभू आहे. त्याच्या घरामध्ये अमंगळपणाला थारा नाही, नाही, नाही. ओ मासाबो लो रोबो रिबोंजो ब्रोबो मोशिबा ला राबा जोबो रिबा दो सोबो मसु ब्रो बोमसो कोबो रिब्रो दो शिकोलो रोबो झिका बोमसु रिब्रांदो सिकोलो रुबा मस्सा कोबोबो. ह्याच विषयाला पूरक अशी एक गोष्ट. गट करतेस, फोनवर गप्पा गोष्टी चालू आहेत. फोन ज्यावेळेस कुणाला करणार त्यावेळेस ह्याचे त्याचे उन्हं धुणं काढणार आणि कधीतरी एकत्र येऊन प्रार्थना करणार आणि तुला वाटतं देव तुझ्या प्रार्थनेचं उत्तर देणार. ह्या भ्रमात राहू नकोस. परमेश्वर हा पावित्र्याने युक्त परमेश्वर आहे. अधर्माचा त्याला वीट आहे म्हणजे वीट आहे. तो तुझ्या प्रार्थनेचं उत्तर देणार नाही. ती त्याच्यासाठी व्यर्थ बडबड आहे, हे ध्यानात ठेव. सुधर. मासी ब्रांदा सोखो बोमो शिखो रोबोजू रिबो शिखो लोबो सोखो रोबो जोबो. मग डोंगरावर जाऊन प्रार्थना कर किंवा कुठेही जाऊन प्रार्थना कर. प्रार्थना झाल्यानंतर आयाबायांच्या कहाण्या जर तू पुरुष असशील किंवा स्त्री असशील, जर तू करतोयस तर समजून घे, तुझ्या प्रार्थनेचा, तुझ्या या स्तुती आराधनेच्या अर्पणांचा देवाला वीट आलाय. त्याला तुझं खरं अंतःकरण पाहिजे. त्याने ज्यावेळेस तुला तारलं त्यावेळेचा आवेश त्याला पाहिजे. समजून घे. या ब्रोजू बमसु क्रोबमसी ब्राबबो रिब्रा दो सबो मसी सिबोंदो सोबदु रिबा बोबो मो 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 खो बो मो सुखो रिबा दो जबो मो खो बो मो खो बो मसु. प्रभू परमेश्वरा, तुझ्या घरामध्ये, तुझ्या मंडळांमध्ये तुझं राज्य येवो माझ्या पित्या. या प्रत्येक प्रकारचा अधर्माचा समूळ नायनाट तुझ्या मंडळांमधून करण्यात येवो. मासी बोबो मो सु बो मो सो बोलो रोबो रिबा बोबो मो खो बो मो शिया राबजू रिब्रो दुसी बाबा मो खो बो मो शी खबो रिब्रो शिखो बो मोखो बो मोखो बोको. प्रभू परमेश्वरा, तुला वीट असलेल्या प्रत्येक गोष्टीचा आम्हीही वीट मानावा म्हणून तू आम्हा साह्य आणि मदत कर. राबा शिबोलो रोबो बो खोबो मोखोबो रिबो सोखोबो मोशिखा राबा जोखोबो. प्रभू परमेश्वरा, आम्ही आपल्या भावा बहिणींना अडखळण्याचं काम ठरू नये म्हणून तू मला साह्य, मला आणि मंडळींमधील प्रत्येकाला सहाय्य कर की आम्ही कुणाच्या अडखळण्याचं कारण बनणार नाही. रुबा साबो लोबो लो बंदो बोबो राबा खाबा जोबो मोसुब्रोबोदू. प्रभू परमेश्वरा धन्यवाद. मंडळींमध्ये जे स्तुती आराधक आहेत प्रभू परमेश्वरा, तुझं सानिध्य, तुझ्या सानिध्याने भरलेलं त्यांचं आत्मिक, शारीरिक, मानसिक असं जे जीवन आहे त्याद्वारे प्रभू परमेश्वरा ज्यावेळेस ते स्तुती आराधनेसाठी उभे राहतात, तुझं सानिध्य प्रभू परमेश्वरा त्यांच्या जीवनाद्वारे मंडळांमध्ये प्रभू तू उतरवतोस, त्याबद्दल मी तुझी उपकार स्तुती करते. प्रभू परमेश्वरा, तुझ्यावर खऱ्या अंतःकरणाने प्रीती करणाऱ्या प्रत्येक विश्वासणाऱ्यांवर, तुझ्या स्तुती आराधकांवर तुझा दैवी आशीर्वादाचा व दैवी संरक्षणाचा हात तू ठेवावा म्हणून मी तुझ्याजवळ विनंती करते. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, हे लोक लयात जाणार नाहीत प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात. प्रभू परमेश्वरा, यांच्या जीवनांमुळं त्यांच्या हजारो पिढ्यांवर तू कृपा करावी म्हणून मी तुझ्याजवळ विनंती करते. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझा शोध खऱ्या अंतःकरणाने करणारे लोक तू आम्हास करत आहेस म्हणून मी तुझी उपकार स्तुती करते. खरे स्तुती आराधक तू उभारत आहेस म्हणून तुझे धन्यवाद. रिबो शिखो रोबो सोखो रोबो दोबोजू. प्रभू परमेश्वरा, यावेळेस तुझ्या सेवकांसाठी मी तुझी उपकार स्तुती करते. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, त्यांच्या जीवनाला तुझ्या सुरक्षा कवचामध्ये तू प्रस्थापित ठेवलंयस त्याबद्दल.